नमस्कार फ्रेंड्स, सुनंदास किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला इथे फ्राईड राईस करून दाखवणार आहे, अगदी हॉटेलच्या पद्धतीने. सर्वात प्रथम आपण या वाटीने तांदूळ घेऊया. दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे मी, बासमती घेतलेला आहे तांदूळ. स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे तांदूळ मी. यानंतर आपल्याला जे काही साहित्य लागणार आहे त्याची यादी सांगते मी तुम्हाला. तर इथे सिमला मिरची, गाजर, कांदा, बटाटा, मटार हे सर्व मी कट करून घेतलेले आहे. याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तांदूळ आपला छान असा भिजला आहे पंधरा ते वीस. तर इथं मी पातेलं ठेवलेलं आहे तांदूळ शिजवण्यासाठी. तांदळाचे चारपट पाणी घ्यायचं आहे आपल्याला त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये. इथे मी तांदूळ टाकून दिलेला आहे. पाण्याला चांगली उकळी येऊन दिली होती. इथे आपल्याला ह्या भाज्या वाफून घ्यायच्या आहेत एका पॅनमध्ये. पाणी वगैरे न टाकता वाफून घ्यायच्या आहेत आपल्याला या सर्व भाज्या. पाच ते दहा मिनिट वाफून घ्यायच्या आहेत. खास करून श्रावणमध्ये या भाज्या मार्केटमध्ये येतात. मटारही स्वस्त झालेला असतो, त्यामुळे अशा भाज्या बघूनच आपल्याला पुलाव किंवा फ्राईड राईस करायची इच्छा होते. खूप छान भाज्या मिळतात श्रावणमध्ये वगैरे. मटार तर एवढा छान आलेला आहे आता मार्केटमध्ये. आता हळूहळू मार्केटमध्ये भाज्या यायला लागतात. तुम्ही तुमच्या पद्धतीने अशा भाज्या आणू शकता. तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही टाकू शकता. फ्लावरसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. छान असं परतून झालेले आहे. आता मी यावर पाच मिनिटासाठी झाकण ठेवत आहे, म्हणजे व्यवस्थित असं वाफून होतील तयार झालेलं आहे, वाफ देऊन तयार. तर इथे राईसही तयार झालेला आहे. शंभर टक्के शिजवून घ्यायचा आहे आपल्याला राईस, असा अर्धा कच्चा ठेवायचा नाही. आता आपल्याला हा राईस जो आहे चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असा निथरला जातो.
हा सर्व राईस काढून घेत आहे चाळणीमध्ये आणि मग नंतर ताटामध्ये पसरून ठेवायचा. आता फोडणी द्यायला मी हा कुकर घेतलेला आहे. यामध्ये मी तयार करणार आहे आपला फ्राईड राईस. सर्वात प्रथम मी तेल टाकलं, नंतर जिरी आणि मोहरी टाकली एक एक टीस्पून. तर कढीपत्ता टाकलेला आहे त्यामध्ये, चार पाच मिरच्या टाकलेल्या होत्या कट करून उभ्या. आता कांदा टाकलेला आहे, दोन कांदे घेतले होते, कांदे आपण कट करून व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आता यामध्ये टोमॅटो ॲड करत आहे. हळद टाकलेली आहे एक टीस्पून. फ्राईड राईस मसाला यामध्ये टाकणार आहोत आपण. असा टाकून घ्यायचा, स्टार्टिंगला थोडा टाकून घ्यायचा दोन टीस्पून. तर ज्या आपण भाज्या वाफवून घेतल्या होत्या त्यामध्ये टाकत आहोत आपण. व्यवस्थित असं हलवून घेतल्यानंतर आपण चवीपुरतं मीठही टाकणार आहोत. ता राईस टाकून घ्यायचा आहे यामध्ये, थोडा थोडा राईस टाकून घ्यायचा. आणि याला आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाला जो आहे तो याला लागतो. छान असा तयार झालेला आहे. परत मी फ्राईड राईस मसाला परत टाकलेला आहे. जो राईस राहिला होता तो पण मी वरती टाकत आहे. आता यामध्ये पाणी बिणी बिलकुल घालायचं नाही.
आता यामध्ये मी तूप टाकत आहे.
हे आता याच्यावर झाकण ठेवायचं पाच मिनिटासाठी.
तीन ते चार चमचे तूप घेतलं होतं. या
यामध्ये ॲड करत आहे, ॲटोमॅटिक होणार आहे. वरतून मी थोडीशी मिरची पावडरही टाकलेली आहे. छान असं मिक्स झालेलं आहे. आता पाच मिनिटासाठी आपण कुकरला झाकण लावून घेऊया. म्हणजे एकदम बारीक गॅस ठेवायचा, पाचच मिनिट फक्त. आणि पहा कसा व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. वरतून कोथिंबीर टाकून दिलेली आहे.
सुंदर असा फ्राईड राईस तयार झालेला आहे आपला. मस्त असा कलरही आलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर शेअर आणि लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.